नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, आज आपण तीन कांदे वापरून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी तितकीच झटपट होणारी आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम पहा, इथे मी तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. याचा टोकाचा आणि वरचा दोन्ही भाग काढून टाकायचे आहेत. त्यानंतर कांदा सोलून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने हे सर्व कांदे आपण सोलून घेऊयात. याची साल म्हणजे जे फोलपट आहे ते काढून टाकायचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जेव्हा घरामध्ये भाजीला काहीच नसेल, काहीच भाजीपाला नसेल, अशा वेळेससुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. सोबतच ही रेसिपी अगदी चार ते पाच दिवस टिकते, अजिबातच खराबसुद्धा होत नाही. आणि मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या चॅनेलवर प्रथमच आला असेल, नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पहा, इथे मी तिन्ही कांदे आहेत ते सोलून घेतलेले आहेत. यानंतर पहा, हा कांदा कट करून घ्यायचा आहे. आपल्याला हा कांदा मध्यम आकाराचा कट करून घ्यायचा आहे. शिजल्यानंतर हे कांदे आणखीनच लहान होतात, बारीक होतात, त्यामुळे मध्यम आकारामध्ये आपण हा कांदा चिरून घेऊया. इथे मी चाकूने म्हणजे हातानेच हे कांदे कट करून घेते. हवं तर तुम्ही चॉपिंग मशीनमध्ये किंवा चॉपिंग जार मिळतो त्यामध्ये सुद्धा हा कांदा कट करून घेऊ शकता. बघा, इतका मध्यम स्वरूपाचा आपण हा कांदा कट करून घेतोय. तीनही कांदे इथे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे मी मोठ्या कांद्याचा वापर केला होता, तुमच्याकडे छोटे कांदे असतील ते सुद्धा वापरले तरी पण चालणार आहे. तर पहा, इथे आपण हे तीनही कांदे मध्यम आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. सोबतच इथे मी घेतलेलं आहे पाच ते सहा काही लसणाच्या पाकळ्या. आता या लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. पहा, लसूण इथे सोलून घेतला की तो मी चिरून घेते. हवं तर तुम्ही हा लसूण ठेचूनसुद्धा घेऊ शकता, परंतु इथे मी लसूण कट करून म्हणजे चिरून घेणार आहे. चला आता पुढची तयारी करूया. त्यासाठी पहा, इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दीड चमचा आपल्याला तेल घालायचे, म्हणजे दीड पळी तेल वापरलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूणसुद्धा लालसर असा होईपर्यंत यामध्ये आपण तळून घेऊया, परतून घेऊया. सोबतच यामध्ये आपल्याला घालायचं आहे काही कढीपत्त्याचे पाणी. कढीपत्तासुद्धा यामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे. बघा, लसूण छान लालसर झाला की आपण चिरून घेतलेले सर्व जो कांदा होता तो यामध्ये घालायचा आहे. इथे ना मी गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती हा कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटे आपण हाय फ्लेमवरती हा कांदा व्यवस्थित असा परतवून घेऊया.
रेसिपी अगदी झटपट होणारी आहे. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये तयार होते, जास्तही झंझट नाही, अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. तर पहा आता आपण ना यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. मीठ घातल्यामुळे आपला हा जो कांदा आहे तो छान असा पटकन शिजतो. तर यानंतर पहा इथे मी गॅसची फ्लेम आहे ना ती मध्यम ठेवणार आहे आणि मध्यम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अधूनमधून कांदा असा मिक्स करून घ्यायचा आहे. पहा इथे आपला कांदा छान अगदी लालसर असा झालेला आहे, सोबतच शिजलेला सुद्धा आहे. शिजल्यानंतर पहा कांदा असा लहान होतो. आता यामध्ये आपल्याला घालायचे काही मसाले. एक चमचा लाल तिखट, सोबतच अर्धा चमचा काळा मसाला म्हणजे आपला घरगुती मसाला आणि इतर कोणताही तुमच्या आवडीचा मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता, जसं की गरम मसाला असेल, सब्जी मसाला असेल. सर्व मसाले घालायचे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा इथे मी सर्व छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती ताट झाकून ठेवायचं आहे दोन मिनिटाकरता, म्हणजे आपला हा जो कांदा आहे तो अगदी व्यवस्थित परफेक्ट असा शिजेल. दोन मिनिटानंतर आपण यावरती झाकण काढूया आणि मिक्स करून पाहूया. पाहू शकता इथे आपला हा कांदा आहे अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर मंडळी इथे तयार आहे आपली कांद्याची चटणी किंवा तुम्ही याला कांद्याची भाजीसुद्धा म्हणू शकता. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. मस्त अशी इथे आपली कांद्याची चटणी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. पाहू शकता दिसायला सुद्धा अगदी मस्त दिसते आणि चवीला तर अगदी अप्रतिमच. तुम्ही सुद्धा एकदा ही कांद्याची भाजी अवश्य बनवून बघा, तुम्हाला आवडेल याची मी खात्री देते. यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घातलेला नाही, तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट सुद्धा घालू शकता. याची पातळ देखील भाजी बनवली जाते, ज्याला की कांदवणी असे म्हणतात, ती सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, सोबतच रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तर ही कांद्याची चटणी किंवा भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते, किंवा मग भातासोबत देखील खाऊ शकता. घरात भाजीपाला नसेल तेव्हा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्की करा. आपल्या मराठमोळ्या अस्सल घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर मग मंडळी भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.